ही गोष्ट खरी आहे की आमच्या पक्षाला कोकणामध्ये नुकत्याच झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये फारसं यश आलं नाही, हे आम्ही कबूल करतो. पण त्याचबरोबर महाराष्ट्र उद्या उद्या किंवा महाराष्ट्र उभा कबूल करेल की नाना तऱ्हेनं हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष तोडण्याचा, फोडण्याचा, त्यांची माणसं विकत घेण्याचा, धाक दपटशाही दाखवून त्यांना त्या ठिकाणी नामोहरम करण्याचा प्रयत्न केल्यानंतर सुद्धा यश कमी मिळू दे, परंतु यश मिळालं. आमची माणसं निवडणूक या संपूर्ण प्रचंड अशा दादागिरीच्या समोर, धनशक्तीच्या समोर लढू शकली. याचा अर्थ की शिवसेना प्रमुखांची पुण्याई आजही कोकणामध्ये आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे आहे, हे त्यातून स्पष्ट होतं. असं आहे की आत्ताच आपण म्हणालात की अपेक्षेप्रमाणे यश मिळालं नाही, म्हणजे घरी जर आमचे नेते बसलेले असतील तरी सुद्धा आम्हाला जर एवढं यश मिळतं तर ते बाहेर पडले तर किती यश मिळेल आणि मग यांची अवस्था काय होईल हा उभा महाराष्ट्र बघेल. मी एवढंच फक्त म्हणेन, त्यांचं 16 तारखेला त्यांनी काय सांगायचं सांगावं, कुणी 15 तारखेला काय सांगावं, याचं आम्हाला सुख ना दुःख, अजिबात त्याचं सुखही नाही आणि दुःखही नाही. परंतु एका वाक्यात सांगायचं झालं तर घर का भेदी लंका ढाय. त्यांचा पक्षांतर्गत विषय आहे, त्याच्यामध्ये मला फार काही दखल घेण्याची आवश्यकता वाटत नाही.